ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बोलतायत, आपण थेट जाऊया.
त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो.
सर, लाडकी बहीण योजना तर केंद्र सरकार राबवणार असं म्हणतायत, अं, काय अशी माहिती आहे?
बघा, आपल्या या बजेटचा फायदा, अर्थसंकल्पाचा, आपली तर योजना आहे लाडक्या बहिणींची, याच्यामध्ये महाराष्ट्रातले नोकरदार खूप जास्त आहेत, त्यांना त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर करदात्यांना त्याचा फायदा होईल, कारण सर्व करदाते, जास्तीत जास्त करदाते हे महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे करदात्यांना बेनिफिट होईल आणि या क्रांतिकारी निर्णयाचा. आणि महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके विद्यार्थी, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनाच याचा फायदा होईल.
तर कोविड काळ असेल या नोटबंदी असेल, याच्यामुळे मोठा फटका बसला होता भारताला. त्याच्यानंतर पुढे सावरत सावरत महाराष्ट्र देखील सावरला.
आणि महाराष्ट्रात महाराष्ट्रातलं कृषी, पर्यटन, पायाभूत सुविधा, उद्योग या सर्वांना बळकटी देणारा हा अर्थसंकल्प आहे.
तर कोविड काळ असेल या नोटबंदी असेल, मोठा फटका बसला होता. त्यानंतर सावरत सावरत आता कुठे महागाई देखील वाढायला लागलेली आहे. अनेक दरामध्ये वाढ केलेली आहे प्रवासामध्ये. असं बघतात एकीकडे.
नाही, आता म्हणून याच्यामध्ये तुम्हाला एकीकडे जो बेनिफिट दिलेला आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही बारा लाखाचं उत्पन्न ज्यांना आहे त्यांना तुम्ही याच्यातून पूर्ण सूट दिली आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर हा बेनिफिट जो आहे हा मध्यमवर्गीय नोकरदारांना मिळेल आणि त्यामुळे एक मोठा दिलासा या बजेटमुळे लोकांना मिळालेला आहे.
सर, अ, अनेक टी व्ही असेल, इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत ते सुद्धा कमी झालेले आहेत या आजच्या बजेटमध्ये.
हम्म हो, मी मगाशी म्हटलो ना की कॅन्सर सारखे इतर छत्तीस आजार जे आहेत त्या आजारांना कस्टम ड्युटीमधून सूट दिलेली आहे.
सेम हिंदीमध्ये करूयात.
हा, आणि कर याच्याबरोबर बारा लाखाचं उत्पन्न करमुक्त करण्याबरोबर जे स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा पन्नास हजार होती ती पण पंच्याहत्तर हजार केली, त्याच्यामुळे देखील फायदा होईल.
हिंदीमध्ये करूयात.
आज का जो अर्थसंकल्प है ये आ, आ, मैं कहूँगा कि हर घर में आ, लक्ष्मी प्रसन्न हुई है. आ, लक्ष्मी आ, क्या कहते हैं उसको, लक्ष्मी के पाव कदम हर आ, घर में पड़े हैं.
कदम.
जैसे मराठी में कहावत है, लक्ष्मी येती घरा तोची दिवाळी दसरा, वैसे इस अर्थसंकल्प में लोगों के जीवन में दिवाली दसरे जैसा आनंद लेकर ये बजट आया है. इसका मैं स्वागत करता हूं और देश को महासत्ता की ओर ले जाने का सपना देखने वाले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का अभिनंदन करता हूं और उनको बहुत बहुत महाराष्ट्र की ओर से धन्यवाद देता हूं। और हमारे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीताराम जी, इनका भी अभिनंदन करता हूं। ये पहला कदम है देश को अर्थ आर्थिक महासत्ता की ओर ले जाने वाला। जो आ, के अर्थ संकल्प है, ये सामान्य लोगों को, मिडिल क्लास को ये एक बहुत बड़ी ताकत देने वाला है। मैं कहूँगा कि ये तो देखेंगे हम तो एक टैक्स पेयर जो है उनको बारह लाख तक का टैक्स माफ कर दिया है, उनका स्टैंडर्ड डिडक्शन का लिमिट बढ़ा दिया है। ये एक तरह से छप्पर फाड़ के लोगों को अर्थसंकल्प में देने की कोशिश केंद्र सरकार ने की हुई है। इसमें नौकरी करना करने वाले लोग जो।